काय आज गुलाबी गुलाबी बँडवाल्यानो, आज कुठे निघालाय सजून धजून?
रील बनवायला.
मम्मी, आज ना मी किचन मध्येच रील बनवते.
हम्म.
तू हे जेवण बनवतेस ना त्याचा.
अगं किचन मध्ये मी तर आळूचं फतफत बनवायला लागली.
हा.
त्या रील बनवणार रे?
चालतंय की मामे, आळूचं फतफद तर आळूचं फतफद. मला तर लय आवडतं तुझ्या हातचं आळूचं फतफद.
बरे बायानो, जे काय तुम्हाला करायचंय ना ते लांबणं करायचं बघा, उगाच माझ्या स्वयंपाकात खोळंबा नको.
हो ग.
अगं बाजूला घे की पडेल की त्यात, त्याची वाफ लागली तर त्याचा स्पॉट व्हायचा त्या मोबाईलचा.
अगं मम्मी, नाही स्फोट होत. तू काय कर, या बाजूने मीठ टाक, मी इकडनं व्हिडिओ घेते. इकडचा अँगल राहिलाय माझा.
अगं ये चकुले, तुला मी एक मीठ टाकले का? अगं मी एकदा मीठ टाकले की त्यात डबल मीठ टाकलं तर तोंडात तरी ठरवल का ते? आणि तुझं ती काय फॉलोअर्स तर फॉलोअर्स काय म्हणतीस, आणि ती काय चाटून बघणार आहेत का ते फतफद?
अगं पण मग रील कसं होणार पूर्ण?
चकुले हे बघ, नाही होऊ दे, चला बघू इथनं. नाही तुमच्या दोघींचा ना फतफतच करेन आता इथं, माझं डोकं काही फिरवू नका इथं. अगं निघा म्हटलं ना.
या घरात ना मुलींना रिस्पेक्टच नाहीये. आणि मम्मी, जर मी आयुष्यात मागं राहिले ना तर त्याला तूच असशील जबाबदार.
या बया, अगं चकुले कसलं भारी बोललीस. अगं या भाषणाचाच व्हिडिओ बनव की, त्या बायांना आणि पोरींना लय गोड वाटेल बघ.
अय्यो मामे, काय सुपर फास्ट डोकं आहे. दिदे, आपण हे पण ट्राय करूया.
चकुले, ते जेव जेवणाचा डबा शोध आणि तेवढं घासून आणता.
आता डबा कशाला?
दिदे, म्हणजे तुला माहित नाही व्हय? मामीचं नवीन काम लागलंय. उद्यापासून मामी नवीन कामाला जाणार आहे.
What is this mummy, मला नाही सांगितलंस तू. आता फॉलोअर्स काय म्हणतील? ही गावाला बातम्या देते आणि हिच्या घरातली बातमी हिलाच नसती व्हय?
त्यासाठी गावाला नाही घरच्या लोकांना फॉलो करावं लागतं आणि कान आणि डोळ्यात का नाही हे जागेवर ठेवावं लागतात. तुझं कान आणि डोळ्यात असतात ते त्या मोबाईलमध्ये गाडलेलं असतात, माहित नाही म्हणा. जा हे फतफत काढायला वाढत घेऊन ये तेवढं. अरे देवा, ढासाळलंस रे. अगं तुला एक काम सांगितलं ते पण धड जमत नाही बाई, नुसतं काम वाढवून ठेवताय ती. चल निघ बाहेर.
अगं मम्मी, आता तेवढा एक रील बनवायचं राहिलाय ना, एक बनवते की मग जाते ना.
तुला निघ म्हणलं ना हो, आणि काय काय भवाने माझ्या काय तोंडाकडे बघते, चल निघ.
अगं मामी, एक तर बनवायचे बन.
तुला निघ म्हणलं ना, चल चल लवकर बाहेर.
चल गो.
रील बनवते त्या डोमलाचं.